मी आनंदा मासाळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक सक्रिय कार्यकर्ता आहे आणि आता येणाऱ्या नगरपालिकेला मी स्वतः इच्छुक उमेदवार आहे माझ्या प्रभागामधून प्रभाग क्रमांक दोन मधून गेली पाच सहा वर्षानंतर मी त्या ठिकाणी काम करतो लोकांचं सामाजिक असतील सगळ्यात बघून आणि ज्या वेळेला ह्या मतदार यादी आल्या त्यावेळेला ठीक आहे आम्हाला बरं वाटतं की आता इलेक्शन जाहीर झालेलं आहे गेली पाच वर्ष आम्ही काम करतो ते पुढे आता फळाला येणार आहे आणि ज्यावेळेला खरं मतदार आधी आम्ही हातामध्ये घेऊन बघायला लागलो त्यावेळेला कळालं ला की जी खरच मतं आमच्या बाजूने होणारी मत आहे म्हणजे त्यांनाही माहिती असते विरोधकांना कोणाला कोणाचं मत एक पन्नास टक्के लोकांना गेच केलं जात अशा पद्धतीनं जी आमची जवळची लोक आहेत अशा लोकांची लोकांचं मत आमच्या बाजूच्या प्रभागात आहेत प्रभाग दोन येतो आणि प्रभाग क्रमांक एक मध्ये आणि काही तीन मध्ये अशा पद्धतीने केलं आणि त्या ठिकाणी त्यांच्या बाजूने जी होणारी मत आहेत अशी मतं डबल डबल नाव त्या ठिकाणी एकाच मतदाराचं नाव दोन वेळा त्या ठिकाणी आणलं गेलं शेजाऱ्याच्या सुद्धा प्रभागाचं प्रभागातलं मतदान आमच्या प्रभागामध्ये लावलं गेलं की जे मतदान आम्हाला म्हणजे विरोधी पक्षाला कधीही होत नाही असे असे मतदान आहे मतदानाचा गट आहे आणि त्यात विशेष गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की मी स्वतः उमेदवार आहे इच्छुक उमेदवार आहे आणि माझ्या स्वतःच्या घरातलं माझ्या पत्नीचंच नाव माझ्या शेजारच्या प्रभागामध्ये त्याच्याकरता मी स्वतः दोन हरकती दिलेले आहे त्याच्या नगरपालिकेमध्ये पण तरी सुद्धा ते कवर होईल ना ना। की नाही होईल ह्याच्यावर आमचा विश्वासच राहतो जाणून बुजून केलेल्या गोष्टी आहेत याच गोष्टी जर उद्या तर ठीक आहे झाल्यानंतर पण नाही झाल्या तर आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी न्याय कुणाला मानला असा फार मोठा प्रश्न आहे उद्या माझ्या घरातलं मतदान जर दुसऱ्या प्रभागामध्ये जात आहे मी कुणाला मतदान मान माझे जे लोक आहेत जे हक्काच्या लोक आहेत माझ्यासोबत असणारे लोक आहेत त्यांचं मत दुसऱ्या प्रभागामध्ये आहे तर ही फार मोठी बाब आहे त्याच्याकरता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही सगळे एकत्र येऊन कार्य करते आम्ही याच्यावरती हरकती घेतलेली आहे आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये आम्ही सगळी मिळून जी काय लढाई यामध्ये लढायला लागणार आहे ती शंभर टक्के सर्व तात्केनिशी आम्ही लढणार आहे जे काय होईल ते आम्ही बघून घेऊ पण इथून पुढच्या काळामध्ये आम्ही या हरकतीवरती आणि आम्हाला हा न्याय मिळाला पाहिजे त्याच्याकरता तुम्ही सगळे पत्रकार बांधव आमच्या पाठीशी राहाल एवढी आशा करतो आणि थांबतो धन्यवाद अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद